नमस्कार मंडळी, वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपल्या कोथरूड मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील हे उभे आहेत. तुम्ही कदाचित असा विचार कराल की दादांसारखा ज्येष्ठ नेता आहे तो निवडून येणारच, मी मतदानाला गेलो काय न गेलो काय काही फरक पडत नाही. पण असा विचार करणं हे किती घातक आहे हे आपण लोकसभेच्या वेळेस त्याचा अनुभव घेतलाच आहे. त्यामुळे मतदानाला नक्की गेलं पाहिजे आणि कमळाचं बटन दाबून चंद्रकांत दादांना आपण विजयी केलंच पाहिजे. कारण युतीचं सरकार असेल तर विकास किती वेगाने होतो याचा अनुभव आपण घेतलाय आणि काही काळ युतीचं सरकार नसताना विकास कसा ठप्प होतो याचाही आपण अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे विरोधी बाजू जी आहे ती या मतदानाकडे एक धर्मयुद्ध म्हणून बघते आणि त्यासाठी योग्य अयोग्य कशाचाही विचार न करता, खरं खोटं कसलाही विचार न करता ते एक होऊन एक दिलाने भाजपच्या विरुद्ध मतदान करणार, हिंदुत्वाच्या विरुद्ध मतदान करणार. तेव्हा आपण एक होणार की नाही, आपण एक मतदानाला जाऊन एक दिलाने मतदान करणार की नाही, हा अतिशय महत्वाचा विषय आहे. आणि आपण मला वाटतं सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे ही साधी सुधी निवडणूक नाही, तर आपली संस्कृती, आपला धर्म, महाराष्ट्र धर्म हे सगळं टिकणार की नाही हे या निवडणुकीवर ठरणार आहे. आणि त्यामुळे आपण नक्की मतदानाला गेलं पाहिजे आणि चंद्रकांत दादांना प्रचंड बहु बहुमताने विजयी केलं पाहिजे. धन्यवाद.